निलेश लंकेंनी बाळासाहेब थोरातांची भेट घेतली आहे. उमेदवारी जाहीर होताच मध्यरात्री त्यांनी ही भेट घेतली आहे. लंकेंना मविआची नगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यानंतर निलेश लंकेंनी Balasaheb Thorat यांची भेट घेतली आहे.
निलेश लंके हे आमदार म्हणून खूप यशस्वी अशी कारकीर्द, छोटी कारकीर्द आहे 4.5 वर्षाची, पण खूप यशस्वी अशी आहे, लोकप्रिय आहे आणि महाराष्ट्राला माहिती झालेलं व्यक्तिमत्व त्यांचं आहे की लोकांकरता धावणारा, पळणारा, झटणारा असा कार्यकर्ता आहे. आता सध्या जे झालेले अलायन्स त्यांचं यश हे होणार आहे. आम्ही पूर्णपणे आमचं सहकार्य त्यांना राहणार आहे आणि म्हणून साधारणतः कशी परिस्थिती राहील दक्षिण नगर मतदारसंघात याची चर्चा आम्ही केली.
आज लोकसभा निवडणुकीची उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यामध्ये ज्यांनी सुसंस्कृतपणे सुसंस्कारित राजकारण केलं असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय थोरात साहेबांची त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.